आज आपण इथे ना मटारचा उत्तप्पा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर खूप सुंदर लागतो हा मटारचा उत्तप्पा आणि सकाळच्या घाई गडबडीत आहे ना नाश्त्यासाठी तुम्ही असा हा मटारचा उत्तप्पा बनवू शकता. अगदी झटपट होतो. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात आहे ना आपण झटपट असा सकाळच्या नाश्त्यासाठी हा मटारचा उत्तप्पा बनवू शकतो. त्याचबरोबर आहे ना मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आहे ना तुम्ही हा उत्तप्पा बनवू शकता. दिवसभर छान सॉफ्ट राहतो. त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मटारचा उत्तप्पा बनवण्यासाठी ना इथे मी साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथं 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आहे ना इथं 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ नसेल घालायचं तर 2 चमचे तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता. तांदळाच्या पिठाने डोसा छान कुरकुरीत होतो. त्याचबरोबर आहे ना इथं 1 कप फ्रेश मटार घेतलेला आहे, 1 कप दही, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, मिरच्या आणि अर्धा इंच आलं. त्याचबरोबर इथं एक मध्यम आकाराचा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. कांदा बारीक चिरलेला आहे. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना सुरुवातीला आपल्याला इथे हा जो मटार घेतलेला आहे ना हा मटार आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पेस्ट नाही, पण थोडासा भरड असला पाहिजे. त्याचबरोबर इथं 4 हिरव्या मिरच्या मी ॲड केलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरच्या घातल्या तरी काही हरकत नाही. आणि आल्याचे काप. आता हे मिक्सरला छान इथे मी फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. पाणी न घालताय ना आपल्याला हे मिक्सरला असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान आता इथे हे वाटलेलं गेलेलं आहे. आता याचबरोबर आहे ना आपण बाकीचंही साहित्य घालणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथं ॲड करणार आहे 1 कप बारीक रवा. मी इथं बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घ्या, तो छान बारीक होईल. आणि आता त्याचबरोबर आहे ना इथं मी घेतलेला आहे 1 कप दही, चवीनुसार इथं मी मीठ ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी साखर, साखरेने थोडासा ब्राऊन कलर येण्यास मदत होते. आणि 1 कप दही घातलेला आहे तर 1 कप मी पाणी इथं ॲड केलेलं आहे. आणि आता हे मिक्सरला आहे ना एकदा आपण फिरवून घेणार आहोत. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा वापर केला तरीही चालतं. आता आहे ना सगळ्यात शेवटी इथे हे जे गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ते मी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. तर हे बघा आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान त्याला बबल्स आलेले आहेत. आता आहे ना 1 तास हा रवा आपण भिजत ठेवणार आहोत, कारण रवा आहे ना फुलतो, त्यामुळे 1 तास असा हा भिजत ठेवायचा. 1 तासानंतर हे बघा रवा इथं छान भिजला गेलेला आहे.
तुम्ही बघू शकता. आता यात आहे ना मी एक छोटा चमचा तेल ॲड केलेला आहे. तर इथे मी शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल कोणत्याही तेलाचा वापर करू शकता. आता तेल आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा आता आपल्याला उत्तप्पा करायला घ्यायचा आहे. त्यासाठी तवा मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तव्याला छान तेल लावून घेतलेलं होतं. तवा तापल्यानंतर थोडंसं इथे मी पाणी मारलेलं आहे आणि एका कपड्याने ना छान पुसून घेतलेलं आहे. याने काय होतं की तव्याचं जर टेम्परेचर वाढलं असेल, म्हणजे खूप तवा तापला गेलेला असेल ना, तर त्याचं टेम्परेचर डाऊन होण्यास मदत होते, म्हणून आपण असं थोडंसं पाणी मारून घेतो. आता आहे ना अगदी हाय फ्लेमवर सुरुवातीला इथं मी थोडंसं बॅटर घेणार आहे आणि हे एकसारखं पसरून घेणार आहे. तर उत्तप्पा हा थोडा जाड असतो, तो डोशासारखा पातळ नसतो, म्हणून जाडसर असं मी इथे पसरून घेतलेलं आहे. आणि हे ना हलकंसं ओलं असतानाच यावर मी कांदा आणि कोथिंबीर वरून पसरून घेणार आहे. या स्टेजला गॅस अगदी मंद करायचा आहे. आणि हे बघा भरपूर कांदा आणि कोथिंबीर इथं मी वापरलेला आहे. येस, आता आहे ना हा कांदा आणि कोथिंबीर थोडासा आहे ना मी काय करणार आहे की चमच्याने थोडासा दाबून घेणार आहे, की जेणेकरून जेव्हा आपण हा उत्तप्पा खालून भाजल्यानंतर पलटू ना तेव्हा हा कांदा निघाला गेला नाही पाहिजे. येस, त्यामुळे हे बघा इथे मी असं थोडंसं हे प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता या कडा आहे ना पूर्ण कोरड्या झाल्यानंतर मी 1 चमचा तेल इथं ॲड केलेलं आहे. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूप जरी सोडलं तरी काही हरकत नाही. आणि हे बघा थोडंसं इथे मी वरून सुद्धा आहे ना असं तेल पसरून घेणार आहे. यामुळे काय होतं की कांदा भाजायला लवकर मदत होते. आणि बघा हलकंसं असं इथे मी तेल लावून घेणार आहे. येस, आता आहे ना अगदी मंद गॅसवरती आपण हा उत्तप्पा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर एक 5-1 मिनिटाने हे बघा इथे हा उत्तप्पा छान खरपूस भाजला गेलेला आहे. या कडा आधी मी मोकळ्या करून घेणार आहे. अगदी इझिली या कडा अशा मोकळ्या होतात, अजिबात तव्याला कुठेही चिकटत नाही हा उत्तप्पा. आणि हे बघा बाजू मी उलटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता रंग काय सुरेख आलेला आहे, मस्त ब्राऊन रंग आलेला आहे. आता खालची ही बाजू आपण मंद गॅसवरती छान खरपूस अशी भाजून घेणार आहे, कारण उत्तप्प्यावरचा कांदा जेवढा चांगला भाजला जाईल ना तेवढे उत्तप्प्याची टेस्ट आहे ना खूपच सुंदर लागते. येस, तर एक 5-1 मिनिटांनी आपण चेक करूया. तर हे बघा आता इथे मी ना हे उलटून घेणार आहे आणि येस, तुम्ही बघू शकता मस्त असा हा उत्तप्पा खरपूस भाजला गेलेला आहे. या उत्तप्प्याचं वैशिष्ट्य म्हणजे ना दिवसभर हा छान असा सॉफ्ट राहतो आणि चव जर म्हणा ना तर अप्रतिम लागते. आता याच पद्धतीने ना मी बाकीचेही सगळे उत्तप्पे करून घेणार आहे. तर हे बघा सेम याच पद्धतीने अगदी आता मी काय केलेलं आहे, तवा थोडा तापला होता म्हणून मीडियम फ्लेमवर हा उत्तप्पा असा पसरून घेतलेला आहे. त्यावर नेहमीप्रमाणे मी इथं कांदा घालणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यावर चीजही घालू शकता, तेही अप्रतिम लागतं. येस, तर याच पद्धतीने ना सगळे उत्तप्पे मी करून घेणार आहे. आणि हे बघा प्लेटिंगमध्ये मी सर्व केलेला आहे प्लेटमध्ये उत्तप्पा.
तुम्ही रंगसंगती बघू शकता, खूप सुरेख दिसतो. जेवढा तो छान दिसतो ना तेवढाच चवीला अप्रतिम लागतो. आता या उत्तप्प्याबरोबर आहे ना मी शेंगदाणा चटणी सर्व करणार आहे. तर ही शेंगदाणा चटणी आहे ना या उत्तप्प्याबरोबर खूप सुंदर लागते. तुम्हाला जर ही शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी याची रेसिपी ही लवकरच अपलोड करेल. आणि त्याचबरोबर माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी बरोबर आहे ना आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.